चार जून नंतर संजय राऊतांचं थोबाड फुटलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल संजय राऊतांचं दुटप्पी बोलणं आहे चार जून नंतर संजय राऊतांचं थोबाड फुटलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल कारण योगी आदित्यनाथ यांनी देशाची गरज मोदी आहेत देशाच्या भविष्यासाठी मोदींची गरज आहे हे जाहीर सभांमधून अनेकदा ठणकावून सांगितलं आहे त्याच्यामुळे मोदी योगी असं चित्र उभं करू नका संजय राऊत आपल्या पक्षाची आपल्या घराची काळजी त्या ठिकाणी करा हा देश आमचा पक्ष मोदींच्या नेतृत्वाखाली चालेल हे सर्वश्रुत आहे संजय राऊत भ्रमिष्ट झालेत म्हणून अशा प्रकारचे शोधून शोधून काही काढून प्रसिद्धीत राहण्याचा आणि नऊटक्की काढण्याचा प्रयत्न करतात सामन्याच्या दाव्याला आम्ही काडी मात्र किंमत देत नाही खरं म्हणजे गडकरींच्या संदर्भातलं वक्तव्य म्हणजे संजय राऊतांचा मूर्खपणाचा कळस आहे कारण प्रचारात राज्यभर व्यस्त असताना सुद्धा त्या ठिकाणी देवेंद्रजींनी आणखी विजय भक्कम व्हावा यासाठी काय योगदान दिले नागपूरवासियांना त्या ठिकाणी माहीत आहे संजय राऊतांचं दुटप्पी बोलणं आहे अगोदर बोलायचं विरोधात रसत पुरवली नंतर बोलायचं प्रचारात उतरले संजय राऊत नेमकं टीका करताना सुद्धा काय नेमकं हे निश्चित करून घ्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका